नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किरण शिंदे परत एकदा तुमचं माझ्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करत आहे. शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण पाहणार आहोत शेतकऱ्यांचे सरसकट कर्ज माफ होणार आहे, सरकारने जाहीर केली यादी, कोणते जिल्हे पात्र आहे आणि कोणते जिल्हे तालुके पात्र आहे हे आपण सरसकट या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया. उत्तर प्रदेशच्या सरकारच्या नुकत्याच घोषणेत केलेल्या सरकारी कर्जमुक्ती शेतकऱ्यांसाठी कर्जमुक्ती योजनेचे राज्यातील लाखो शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. या योजनेअंतर्गत प्रत्येक शेतकऱ्यांना 1 लाख रुपयापर्यंत कर्जमाफ केला जाणार आहे. ही बातमी राज्यातील शेतकऱ्यांसाठी खरोखर आनंदाची आहे. शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी यामुळे शेतकऱ्यांचे कायमस्वरूपी आर्थिक परिस्थिती बरीच सुधारली जाईल. गेल्या काही वर्षामध्ये काही पीक उत्पन्न पावसामुळे अनियमित प्रवाह आणि बाजारभावाचे चढउतार यामुळे शेतकऱ्यांवरती कर्जमाफी भार पडला आहे. अनेक शेतकरी ओझ्यासाठी दबलेला आहे. शेतकऱ्याच्या आत्महत्याचे प्रमाण कमी होईल. या कर्जमुक्तीमुळे योजनेमुळे शेतकऱ्यांच्या आर्थिक परिस्थिती सुधारेल होईल आणि त्यामुळे शेतकरी आत्महत्येचे प्रमाणही कमी होण्यास मदत होईल. शेतकऱ्यांवरती कर्जाचा ताण कमी झाल्यामुळे त्यांच्यातील मानसिक तणावही कमी होईल. त्याचबरोबर नवीन पद्धतीचा अवलंबन करण्यासाठी प्रोत्साहन. शेतकरी कर्जमुक्तीमुळे या योजनेमुळे शेतकऱ्यांचा नवीन शेती पद्धतीचा अवलंबनासाठी प्रोत्साहन मिळेल. त्यांना अधिक आधुनिक शेती साधने आणि खते खरेदी करण्यासाठी पुरेसे निधी उपलब्ध होतील. यामुळे पीक उत्पन्न वाढ होईल आणि यासाठी शेतकऱ्याच्या उत्पन्नाचा भर पडेल. कर्जमुक्तीची प्रक्रिया. शेतकऱ्यांना कर्जमुक्तीसाठी विविध अर्ज भरून त्यासोबत आवश्यक कागदपत्रे जोडण्याचे आहे. योग्य प्रक्रियेनुसार अर्ज प्रस्तावित केल्यानंतर शासकीय यंत्रणा आणि छाननी करेल आणि योग्य शेतकऱ्यांचे कर्जमाफ केले जाईल. कर्जमाफीचा लाभ घेण्यासाठी पात्रता कशा प्रकारे आहे? केवळ रहिवासी शेतकऱ्यांना या योजनेचा लाभ घेता येईल. राज्यातील प्रत्येक जिल्ह्यातील शेतकरी या योजनेसाठी पात्र राहतील. मात्र शेती बाहेरील उद्योगातील व्यावसायिक, नोकरदार आणि शेतमालाचे लाभ घेणारे इतर लोक या योजनेचं पात्र नसतील. केंद्र सरकारची भूमिका. केंद्र सरकारने देखील राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्तीसाठी मदत करणे आवश्यक आश्वासन दिले आहे. केंद्र सरकारकडून प्रत्येक निधी न मिळाला तरीही राज्यातील कर्जमुक्तीसाठी आवश्यक असलेल्या कर्जपैकी काही रक्कम मिळण्याची शक्यता आहे. निष्कर्ष. एकंदरीत उत्तर प्रदेश सरकारने शेतकरी कर्जमुक्ती योजना राज्यातील शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा दिला आहे. योजना शेतकऱ्यांकरता कर्जाचा भार कमी करणे आणि त्यांच्या आर्थिक स्थिती सुधारणे होईल. या योजनेमुळे शेतकऱ्यांना विकासाच्या नवीन संधी मिळतील आणि त्यामुळे राज्याच्या शेती आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना मिळेल. हा व्हिडिओ इथं संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, रामकृष्ण हरी माऊली.